महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे यासाठी 14 ऑक्टोबर दुपारी 12 वाजता आझाद मैदान येथे भव्य आंदोलन करण्यात येणार असून या निमित्ताने प्रत्येक बौद्धाने या आंदोलनात सहभागी व्हावे यासाठी बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीने आवाहन करण्यात आले. यावेळी महेंद्र नवगिरे, अनिल त्रिभुवन, संजय कांबळे, नारायण लोंढे, पंजाबराव खंडारे, अमय भोसले, सिद्धार्थ सरतापे, अशोक कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Mahabodhi महाबुद्ध विहार जर आपण पाहिलं तर बौद्धांच्या ताब्यात यावं यासाठी संघर्ष जो आहे तो बौद्धांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून पाहायला मिळत होता. खरं तर ही तर तीच पवित्र भूमी होती ज्या ठिकाणी येताना सिद्धार्थ होते, परंतु जाताना तथागत बुद्ध होऊन जगाला शांततेचा संदेश सांगणारे बुद्धांची ती पवित्र अशी भूमी मानली जाते. आणि या भूमीसाठीचा संघर्ष जो आहे तो आता आपण पाहतोय की दिवसेंदिवस बौद्ध समाज एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. सध्या आपण बदलापूर पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ आहोत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सम्यक प्रतिष्ठानच्या वतीने जे आहे ते 14 ऑक्टोबरला जे आहे ते आवाहन करण्यात येते. काय नेमक्या मागण्या असणार आहेत, काय नेमके जी खंत आहे गेल्या अनेक वर्षांची ती आता बाहेर पडणार आहे, याविषयी बोलण्यासाठी एकंदरीतच आपल्यासोबत विविध मान्यवर असणार आहेत, आपण जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे. महाबोधी महाविहार खरं तर प्रत्येक बौद्धाचं एक भावना आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
सर्वात प्रथम मी Thalak varta या न्यूज चॅनलचे मी हार्दिक स्वागत करतो आणि आभारी मानतो. खरं तर 14 ऑक्टोबर मंगळवार रोजी आझाद मैदान येथे सर्वपक्षीय महाबोधी विहार मुक्ती आंदोलनासाठी हा महामोर्चा निघणार आहे. या मोर्चाला तमाम महाराष्ट्रातील, भारतातील तसेच मुंबईतील सर्व बौद्ध बांधव या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. या मोर्चामध्ये आपल्याला जे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये जे आपलं बौद्धाचं स्थळ त्यांच्या ताब्यामध्ये आहे, बौद्धविहार त्यांच्या ताब्यामध्ये आहे, ते आपल्याला त्यांच्यापासून मुक्त करायचं आहे. की त्या ठिकाणी जे ब्राह्मणांचं ते वर्चस्व आहे त्यामध्ये आपला बौद्ध समाजाला देखील प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि त्याचं सगळं हक्क आपल्या बौद्ध समाजाकडे असायला हवा. म्हणून हा महामोर्चा सर्वपक्षीय या मुंबईमध्ये आझाद मैदान इथं निघत आहे. मी बदलापूर जनता फाउंडेशन यांच्या वतीने मी आव्हान करतो की या मोर्चाला सर्वांनी या मंगळवारी सर्वांनी हजर राहायचं आहे. मोठ्या संख्येने ताकदीने आपल्याला त्या आंदोलनाला आपल्याला हजेरी लावायची आहे, हजर राहायचं आहे आणि आपलं ते आंदोलन हे आपल्याला त्या ब्राह्मणापासून मुक्त करून आपल्याला त्या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यामध्ये कसं मिळेल यासाठी आपलं एक शक्ती प्रदर्शन सरकारला दाखवून द्यायचं आहे की हे स्थळ आमच्या ताब्यामध्ये असावं. म्हणून आज सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी मी सर्वांना आव्हान करतो की आपण बदलापूर शहरातील सर्व फुले शाहू आंबेडकरी सर्व बहुजन समाजाला, बौद्ध समाजाला आव्हान करतो का त्यांनी मंगळवारी आपल्या सकाळी दुपारी 11च्या दरम्यान आझाद मैदान येथे सर्व मोठ्या संख्येने हजेरी राहून आपल्या आंदोलन सहकार्य करावं अशी मी सर्वांना अपेक्षा करतो. आपण या संदर्भात माझं बोलणं आपल्या चॅनलच्या मार्फतून सर्व लोकांना आपला संदेश देण्यासाठी आपण मला उपयुक्त केलं. मी आपल्या ठळक वार्ताचा खूप खूप आभारी आहे. जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय.
नक्कीच, एकंदरीतच पाहिलं तर 14 ऑक्टोबर हा दिवस जो आहे तो अतिशय महत्वाचा मानला जातो आणि त्याच दिवशी जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो गुलामांना जे आहे ते स्वतंत्र केलं होतं आणि त्याच दिवशीच आपण पाहिलं तर महाबोधी जे विहार आहे त्या विहाराच्या एकंदरीतच ब्राह्मणांचा जे ताबा आहे तो ताबा पुन्हा बौद्धांच्या हाती यावा यासाठी जे आहे ते आंदोलन केलं जाणार आहे. जाता जाता शेवटचं काय प्रतिक्रिया असेल, काय आवाहन कराल?
या ठिकाणी भारतीय घटनेनुसार 1938चा जो कायदा ब्रिटिशकालीन होता तो कायदा रद्द करावा या मागणीसाठी सर्वपक्षीय फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या सर्व रिपब्लिकन पक्षाच्या वतीने 14 तारखेला दुपारी 12 वाजता आझाद मैदान या ठिकाणी लाखोच्या संख्येने बौद्ध अनुयायी त्या ठिकाणी उपस्थित राहा आणि आपला न्याय मिळण्यासाठी जे ब्राह्मण मनुवादी यांच्या हातामध्ये जे महाबुद्ध विहार आहे ते आपल्या बौद्धांच्या हातामध्ये यावं. जसं ख्रिश्चनाच्या हातामध्ये ख्रिश्चनाची जी कमिटी असते त्या बौद्ध असते, मुस्लिम लोकांचं मस्जिद त्या मुस्लिमांच्या मौलांच्या हातात असतं, तसं बौद्धांचं बौद्ध धर्मगुरूंच्याच हातात राहावं यासाठी आंदोलन पुऱ्या देशामध्ये भारतीय बौद्ध महासभेपासून 17 तारखेला आझाद मैदानाला मोर्चा काढला. आता सर्व पक्षी म्हणून 14 तारखेला दुपारी 12 वाजता मोर्चामध्ये सर्व बदलापूर शहरातील लोकांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त आपली बौद्धांची अस्मिता टिकवण्यासाठी सर्व बदलापूरकरांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या द्वारे आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर, काय सांगाल, एक मोठी लढाई आता लढली जाते, कशा प्रकारे पुढची रणनीती असणार आहे?
आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे सर्व बौद्ध जनतेला आणि समाजाला त्या ठिकाणी येण्याचं मी विनंती करतो.
एकंदरीतच पाहू शकतो, गेल्या अनेक वर्षांपासूनची जी ही लढाई आहे ती लढाई अखेर लढली जाते. बौद्धांना न्याय मिळणार कधी असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित केला जातो.